आरतीज किचनतर्फे तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि उपवासासाठी काकडीचं थालीपीठ आणि त्याच्याबरोबर थंडगार अशी lassi बनवलेली आहे. तर एक काकडीचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक मी काकडी घेतलेली आहे आणि ही आपल्याला तासून घ्यायची आहे, सगळी सालं काढून टाकायची आहेत. काकडी ही थंड गुणधर्म असलेली आहे आणि ती आमच्याकडे उपवासाला चालते आणि बऱ्याच वेळा ही रेसिपी आम्ही नाश्त्याला पण बनवतो. तर पहिल्यांदा इथे मी काकडी तासून घेतलेली आहे आणि आपल्याला ही किसून घ्यायची आहे. इथे ही माझी सगळी काकडी किसून झालेली आहे. इथे मी थालीपीठासाठी एक काकडी वापरलेली आहे. त्याच्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे. थोडंसं आलं आपल्याला किसून घालायचं आहे काकडीच्या ह्या किसामध्ये. आलं किसून आवडत नसेल तर तुम्ही ते मिक्सरला आलं आणि मिरची बारीक वाटून लावली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी खोबरं घातलेलं आहे. मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. जिऱ्याची पावडर घातलेली आहे आतमध्ये. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला पिठं घालायची आहेत. तर इथे मी वरी तांदळाचं पीठ जे उपवासाला चालतं हे मी चार चमचे भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, हे दोन चमचे भरून घेतलेलं आहे. आणि हे जे काकडीचा रस आहे ना त्याच्याचमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बाहेरून पाणी वगैरे काही घालायचं नाही. आणि जर थोडंसं असं पातळ वगैरे वाटलं तर तुम्ही वरी तांदळाचं पीठ अजून थोडं आतमध्ये जास्त घातलं किंवा राजगिऱ्याचं पीठ अजून जास्त घातलं तरीही चालू शकतं. वरी तांदूळ आणि राजगिरा हे दोन्ही पीठं जे आहेत ना ही पौष्टिक पीठं आहेत. आता इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आणि एक गोळा घ्यायचा थालीपीठाचा आणि तो मी ह्याच्यावर थापून घेते. हाताला ना जर चिकटत असेल हे पीठ ना तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाण्याने हे थापून घ्यायचं व्यवस्थित असं गोल. हे बघा अशा पद्धतीने मी इथे थापून घेतलेलं आहे. आणि ह्याला अशी इथं भोकं करून घ्यायची, म्हणजे भाजतं ना ते व्यवस्थित असं भाजलं जातं ही भोकं केली की. इथे मी एक ऑलरेडी तवा गरम करायला ठेवलेला आहे, मी बिडं घेतलेला आहे आणि त्याच्यावर इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप नको असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं किंवा खोबऱ्याचं तेल वापरू शकता उपवासासाठी. म्हणजे आमच्याकडे शेंगदाणा किंवा खोबऱ्याचं तेल वापरलं जातं उपवासाला. त्याच्यानंतर हे थालीपीठ आहे ते व्यवस्थित असं मांडून घ्यायचं तव्यावर. आणि इथे वरून मी भोकं जी केलेली आहे थालीपीठाला त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. असं हे तूप सोडलं ना की खूप खमंग असं होतं थालीपीठ हे आणि एकदम खुसखुशीत असं होतं. एका बाजूने आपल्याला झाकण ठेवून भाजून घ्यायचं आहे. झाकण नंतर काढल्यानंतर आपण हे परतून घेणार आहोत. आणि आता आपल्याला वर झाकण ठेवायचं नाही आहे. इथे बाजूने मी तूप सोडून घेतलेलं आहे पुन्हा एकदा थोडंसं.
आणि ह्या पण बाजूने मी व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकताय मस्तपैकी आपलं थालीपीठ झालेलं आहे बनवून. रंग पण छान आलेला आहे. बऱ्याच जणांना कोथिंबीर आतमध्ये चालते. मी इथे कोथिंबीरीचा वापर केलेला नाही आहे, कारण आमच्याकडे उपवासासाठी कोथिंबीर चालत नाही. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही कोथिंबीर आतमध्ये घालू शकता. त्याने दिसायला पण खूप सुंदर दिसतं हिरवंगार असं थालीपीठ. हे बघा, इथे मी दुसरं पण थालीपीठ मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. आता मी उपवासासाठी इथे lassi बनवते, तर त्याच्यासाठी दही थंड करत फ्रीजमध्ये ठेवलेलं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घातलं आहे, थोडंसं मीठ, त्याच्यानंतर वेलची घातली आणि आतमध्ये मी पहिल्यांदा साखर घातली. ते थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. हे सगळं घालून मिक्सरमध्ये एकदा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथे आपली lassi बनवून तयार झालेली आहे, मस्त थंडगार अशी. आणि ह्याच्यावर मी थोडेसे बदाम आणि पिस्ता घातलेले आहेत, दिसायला मग खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीने इथे मी झटपट अशी lassi बनवलेली आहे उपवासासाठी. तर अशा पद्धतीने इथे मस्तपैकी थंडगार अशी lassi, त्याचबरोबर काकडीचे खमंग असं थालीपीठ जे तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा नाश्त्याला पण खाऊ शकता. हे जे थालीपीठ आहे ना, हे आपण दह्याबरोबर खाऊ शकतो किंवा चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर आजची माझी उपवास स्पेशल डिश तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.